आजच्या तरुण पिढीत कमी वयात निवृत्त होण्याचं फॅड वाढत असताना कराड तालुक्यातील एका आजीने पासष्टाव्या वर्षी नव्या उत्साहानं रिक्षा हाकायला सुरुवात केली आहे. नांदगाव येथील पासष्ट वर्षीय मंगला आवळे या आजीचं धाडस आणि जिद्द आज अनेकांसाठी प्रेरणादायी ठरलं आहे. मुलांच्या संसाराला हातभार लागावा आणि घरी बसून आजारी पडण्यापेक्षा कामात राहावं या विचारातून मंगला आवळे या आजी रिक्षा चालवतात. त्यांच्या आत्मनिर्भरतेमुळे प्रवासीच नव्हे तर संपूर्ण परिसरात त्यांचं कौतुक करत आहेत. गर्दीच्या रस्त्यावरूनही त्या निर्धास्तपणे रिक्षा चालवतात. त्यांच्या आत्मविश्वासासमोर वय लहान ठरलं आहे. खरं तर मंगला आवळेंचं आयुष्य संघर्षमय राहिलं. पतीचं निधन मुले लहान असतानाच झालं. त्यानंतर त्यांनी मोलमजुरी करून तीन मुलं आणि एका मुलाचा संसार उभा केला. आज मुलगा एस टीमध्ये चालक म्हणून काम करतो. मुलींची लग्न झाली आहेत. मात्र स्वतःच्या औषध उपचाराचा खर्च आणि मुलांच्या संसाराला हातभार लागावा म्हणून मंगला आवळे यांनी रिक्षा चालवण्याचा निर्णय घेतला.
मी रिक्षा शिकली, माझी मुलानं घेतलेली रिक्षा घरी बसून होती म्हणून माझ्या डोक्यात आलं, म्हणलं घरी बसून काय फायदा आहे रिक्षाचा, रिक्षा बाळा मला शिकवतोस का, असा मी प्रश्न एक विचारला माझ्या मुलाला. मुलगा म्हणला तुझी तयारी असली तर मी शिकवतो. मी पण तयारी केली आणि मुलानं पण तयारी केली. आमच्या दोघांच्या ह्यानं आम्ही एकमेकाच्या सपोर्टानं मी रिक्षा शिकली आणि शिकली ती फार चांगलंच झालं. पण आता मी रिक्षा चालवलेली बघून हा मुलं मुली किंवा अनेक कोणी सगळ्यांनी अशी धाडस वाढवावी, कुठल्याही कामाला कमी पडायचं नाही. आणि आत्ताची मुलं जी आहे ना ती आईवडिलांना दमवते, ती का दमवते, ती शाळेत जाते, ती पुन्हा खर्च लागतो, हे आईवडिलांच्यावर सगळा भार असतो. मग काहीतरी कष्ट करावं असं माझे म्हणणं आहे. मुलांनी सुद्धा डोक्यात घेऊन आईवडिलांना बी सपोर्ट करावा आणि आईवडिलांना बी मुलाला सपोर्ट करावा. इतर ही काय बोलण्यात अर्थ नाही का, तर मुलासनी शाळेत आईबाप घालतो ती चांगल्या तऱ्हेनं शिका म्हणून, तर चांगल्या तऱ्हेनं शिकून आपली प्रगती वाढवावी ही माझं म्हणणं आहे. माझं एवढं वय झालेलं आहे की आता माझा मुलगा बी एस टी ड्रायव्हर आहे, माझा मुलगा बी काम करतो आणि त्याला सपोर्ट म्हणून माझ्या डोक्यात आलं, मी जरा त्याला सपोर्ट करण्यासाठी प्रयत्न केला, माझा प्रयत्न यशस्वी झाला आहे. तर मला बरं वाटतं या. आणि माझं बघून सगळ्यांनी सुद्धा हे करावं. आता मला काही सुद्धा वाटत नाही, एक काडीभर भीती वाटत नाही, का तर माझं सगळं आता हात बसला, माझी नजर बसली, त्याच्यामुळे मला काही सुद्धा भीती वाटत नाही. आणि माझ्या बाजू अजून गाडी चालवते ती ती सुद्धा मला समजून घेते, ती म्हणजे सांभाळून नेते ती. माझी गाडी दिसली तर गाडी मागं पुढं अशी थांबवते ती. मला असं आडवं तिडवं जायचं असलं तर जरा त्यांच्याकडे बघितलं तर ती आजीला जाऊ दे असं म्हणते ती, मला सगळी समजून घेते ती. गाडी आता थांबते ट्रॅफिकमध्ये, तिथं सुद्धा माझ्याकडे बघितलं तर मला म्हणते ती जाऊ दे आजीला, त्यांच्याकडे बघितलं तर मला मी जाते त्यांच्या पुढं, मी सांगते बाबा मला इकडे जायचं आहे, मग ती असा जरा हात केला तर ती थांबते ती, मग मी पुढे जाते त्यातनं निघून. मला आता काही सुद्धा भ्या वाटत नाही आणि भ्या वाटण्यासारखं मला काही नाही. मला सगळे सपोर्ट करते ती आणि समजून घेते ती. गाडी चालवणारी सकट. मी साडेनऊ वाजता घरातनं बाहेर निघते. परत एक वाजता दीड वाजता जेवायला सुट्टी करते, एका एक तासभर सुट्टी करते आणि संध्याकाळी पाचची शाळा सुटली, कॉलेज सुटलं की मी सहा वाजेपर्यंत घरी जाते. पैसे पाचशे, कवा सहाशे, कवा पाचशे, कवा चारशे असं मला मिळतात. तेवढ्यातच मी समाधानी आहे. आता घरी बसून तर काहीच मला मिळालं नसतं, आता तेवढं तर मिळते तर म्हणल्यावर मी खुश असते, मला काही नाही वाटत. का तर तेवढा तरी मुलाला एक चार रुपयाचा हारबा हातभार किंवा माझ्या औषध गोळ्याला मला बरं पडेल असं ह्या हिशोबात मी आपली लय उशीर पण थांबत नाही, लय लवकर पण येत नाही, अशी मी गाडी चालवते.
कॉलेजपासनं कराडच्या स्टँडपर्यंत मी गाडी आजीच्या बसली, आजीची गाडी बघितली, आजीच्या गाडीत बसले. मला काही सुद्धा वाटलं नाही, भ्या वाटलं नाही, काही नाही. काय सगळ्या महिलांनी पण आदेश असाच घ्यावा. वीस रुपये घेतात आजी, तिकीटच घेते ते, सगळ्या बरोबर रेट आहे तोच घेते ते.
मला का?
चांगला वाटतो.
अच्छा, भीती वगैरे वाटते?
काय सुद्धा नाही, भ्या बी काय नाही.
अच्छा, छानपैकी गाडी चालवतो.
हो, व्यवस्थित गाडी चालली तिथे, काय सुद्धा भ्या नाही.
ट्रॉफिक मध्ये?
हा, व्यवस्थित चालली तिथे.